कल्याण स्टेशन परिसरातून उल्हासनगरकडे जाणारा मुख्य मार्ग आता अवजड वाहतुकीसाठी कायमस्वरूपी बंद करण्यात आला आहे. कल्याणच्या सुभाष चौक ते वालधुनी उड्डाणपूल दरम्यान होणाऱ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीच्या तक्रारी आणि महाविकास आघाडीच्या पाठपुराव्यानंतर वाहतूक पोलिसांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून वालधुनी उड्डाणपूल मार्गावर हाईट बॅरिकेड लावण्यात आलं आहे. यामुळे वाहन चालकांना दिलासा मिळाला असून या परिसरातील वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात सुटणार आहे.
आज 2022पासून आमच्या महाविकास आघाडीकडनं कल्याण शहराच्या मोठ्या गाड्यांचा जे अवजड वाहने आणि मोठे ट्रक वाहतूक या सिटीमधनं शहरातल्या रोड वापरत होते, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती. पण आजच्या दिवसामध्ये आम्ही महापालिकेच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या अथक प्रयत्नामुळे आमचे सहकारी मित्र विजय मोरे बोरे आणि आम्ही सगळे मिळून या कार्यामध्ये आणि ह्या जो बॅरिकेड टाकला, त्या बॅरिकेड टाकण्यामध्ये आम्हाला यश मिळाला. त्यामुळं कल्याण शहराच्या नागरिकांना होणाऱ्या वाहतूक कोंडीकरता जो काही त्रास होत होता तो आता मोठ्या प्रमाणामध्ये शिथिल झाला आहे असं आम्हाला.
नाव आहे आणि तुम्ही कधी पाठपुरावा केलेला?
मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा कल्याण पश्चिम विधानसभेचा उपाध्यक्ष विजय बोरे. हे सातत्याने मी 2022पासून वाहतूक शाखा कल्याण आणि महापालिका प्रशासन मुख्यालय असे आपण वारंवार पत्रव्यवहार करून कल्याणच्या नागरिकांची जी अडचण समजून घेतली, त्याच्यामध्ये लोकांना कामावर जाण्याकरता लेट मार्क आणि त्याचबद्दल एका ॲम्ब्युलन्सला जायला, एका पेशंटला घेऊन जायला अडचण निर्माण होत होती. या सगळ्या नागरिकांच्या ज्या अडचणी लक्षात घेऊन पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज कल्याण पश्चिम विधानसभेमधील सुभाष चौक जो आहे तो हाईट बॅरिकेड आपण महापालिका प्रशासनाकडनं लावून घेतलेला आहे.
कशा प्रकारचा फायदा होणार आहे?
या जर बघायला गेलं तर स्टेशन परिसर जर मोटर व्हेकल अधिनियम ह्या तरतुदीमध्ये एक असं तक्ता आहे की स्टेशनच्या परिसरात 1.5 किलोमीटरच्या अंतरात कुठलेही अवजड वाहनं येऊ नये अशी एक तरतूद आहे. पण इथं त्या तरतुदीचं सर्रासपणे जे आपण बघितलं सरकारी कर्मचाऱ्यांकडनं उल्लंघन होत होतं. जे ट्रकवाल्यांना जाण्यासाठी 50-100 असे घेऊन सोडले जात होते, त्याच्यामुळं कुठंतरी सामान्य नागरिकांना वाहतुकीचा अडचण भासत होती.